बॉम्बस्फोटाच्या आज न्यायालयाचा निर्णय हा आलेला आहे. दहशतवाद हा आपल्या देशातील एक नंबरचा शत्रू आहे आणि Congress ही दहशतवादाच्या विरोधात आहे. या दहशतवादाला कोणता धर्म, कोणची जात, कोणता रंग नसतो, तर दहशतवादी हा केवळ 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 आणि केवळ हा दहशतवादीच असतो. दुर्दैवाने या दहशतवादालाही रंग चढवण्याचं काम काही प्रवृत्ती, काही पक्ष करतात. हा थेट स्वरूपामध्ये तिरंग्याचा अपमान आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि हे सर्व होत असतानाच आपल्या देशात आतापर्यंत झालेल्या सर्व जे दहशतवादी जे हल्ले आहेत, या सर्व दहशतवादी हल्ल्यांचं आम्ही खंडन करतो, त्याचा निषेध करतो आणि या दहशतवादी हल्ल्यातील सर्व आरोपींना ही कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही आमची सातत्याने असणारी भूमिका आहे. त्यामुळे भारतातला सर्वात पहिला दहशतवादी हल्ला हा नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींचा खून करून त्या ठिकाणी केलेला होता. तर गांधींची हत्या हा दहशतवाद्यांचा पहिला हल्ला ते थेट पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांची, या दरम्यानच्या सर्वच हल्ल्यांच्या संदर्भात आमची एकसारखी भावना आणि भूमिका आहे आणि ती भूमिका या सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे या आशयाची आणि अनुषंगाची आहे. मालेगावचा संपूर्ण तपास हा हेमंत करकरे सारख्या एका देशभक्त आणि देशासाठी हुतात्म्य पत्करलेल्या एका अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली याचा तपास हा झालेला आहे आणि त्यावेळेस त्यांचे तपासाची दिशा, तपासाच्या संदर्भात त्यांनी व्यक्त केलेली मतं ही आजही आपल्याला मार्गदर्शक स्वरूपाची आहेत. त्यामुळे हेमंत करकरे साहेबांची आज प्रामुख्यानं या निकालाच्या पार्श्वभूमीवर आठवण होते. त्यांना श्रद्धांजली, आदरांजली अर्पित करत असताना आज ते असते तर काय निकाल आला असता हा देखील एक प्रश्न भारताचा नागरिक या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनात हा उपस्थित होतो. तर दुसरीकडे गृह विभाग हा महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सर्वसामान्य माणसांना ज्यांच्याबद्दल कायमस्वरूपी आदर राहील असे एक वेगळे राजकारणी म्हणून त्यांची ओळख आहे, अशा आर आर पाटील हे देखील या मालेगावच्या तपासाच्या अनुषंगानं त्यांची फार मोठ्या प्रमाणावर त्यांचं लक्ष होतं. या तपासात आणि एकंदरीत या सर्व दहशतवादाच्या अनुषंगानं त्यांनी देखील रोज दैनंदिन स्वरूपाचा त्याचा अहवाल आणि त्याचा संपूर्ण आढावा ते नियमित स्वरूपात घेत होते. आणि त्यावेळेसचा आर आर पाटलांची जी सर्व जी काही स्टेटमेंट होती आणि त्यांनी एकंदरीत जे मत व्यक्त केलं होतं, आज त्याही मताचा या ठिकाणी कुठे ना कुठे त्याचं स्मरण होत आहे. आणि आर आर पाटील साहेब जरी आज असते तरी निकाल काय आला असता हे एक मनामध्ये हाही एक प्रश्न एक राजकीय कार्यकर्ता या नात्याने या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पुढे हा उपस्थित होतो. तर तिसऱ्या बाजूला जे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कसे असावेत याचं एक आदर्श उदाहरण घेतलेले जे काही नावं आहेत त्यामध्ये ज्यांचं प्रामुख्याने उल्लेख होईल अशा विलासराव देशमुख साहेब हेही मुख्यमंत्री होते आणि त्यांनी पोलीस प्रशासनाच्या पाठीशी उभं राहण्याची आणि दहशतवादाच्या विरोधात उभं राहण्याची भूमिका घेतली होती. आज दुर्दैवाने ह्या त्रिमूर्ती हे तिन्ही जे भले माणसं, मोठे माणसं आणि महान माणसं जे होते आज हयात नाहीत आणि त्यांच्या हयात नसताना हा जो निकाल आलाय या निकालाच्या निमित्तानं सर्वात आधी त्यांचं स्मरण करत असताना ते असताना काय निकाल आला असता याची आठवण या निमित्तानं प्रामुख्याने येते. मात्र न्यायालयाचा आलेला निकाल आहे आणि या निकालावर काही प्रश्न उपस्थित होतात की बॉम्बस्फोट तर झाला, त्यावेळेस स्कूटरमध्येच झाला, ही छायाचित्रे बघितली, माहिती आपण वाचली, पेपरमध्ये होतं, सर्व दूर होतं आणि त्या स्कूटरच्या आजूबाजूला जो रक्तमासाचा जो पडलेला सडा आहे दुर्दैवाने तो देखील आपल्याला सगळ्यांना बघावा लागला होता. त्यामुळे मग बॉम्बस्फोट तिथे नाही झाला तर कुठे झाला हा एक प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे. लोक तर मेली, बॉम्बस्फोट तर झाला, मग बॉम्बस्फोट कोणी घडवला या प्रश्नाचं उत्तर काही मात्र हे मिळायला तयार नाही. त्यामुळे नेमकेपणाने काय व्हावं या अनुषंगाने सरकारनं आपली भूमिका ही स्पष्ट करण्याचा ची आवश्यकता आहे. या महिन्यातच दोन निकाल लागले, एक रेल्वेतील झालेला बॉम्बस्फोटाचा निकाल लागला आणि आज मालेगाव येथील बॉम्बस्फोटाचाही निकाल लागला. मुंबईतील बॉम्बस्फोटाचा निकाल लागल्या लागल्या सरकारने ताबडतोबीनं सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची भूमिका घेतली. या निकालानंतरही सरकार ती भूमिका घेणार आहे का? कारण दोन्ही दहशतवादी हल्ले होते आणि दोन्हीच्या आरोपींना अटक ही झालीच पाहिजे, कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही Congress पक्षाची भूमिका आहे. दुटप्पीपणा हा सरकारने कुठेही कुठल्याही प्रकारचा हा करू नये एवढंच या निमित्ताने सांगावं असं वाटतं. आजच्या निकालाच्या संदर्भामध्ये पूर्ण निकाल वाचल्यानंतर जरूर त्यावर आम्ही टिप्पणी करू. आमच्या पक्षातील जे कायदे तज्ज्ञ आहे त्यांच्याशी चर्चा करून या संदर्भात आम्हाला भूमिकाही आम्हाला ठरवता येईल. मात्र या केसच्या ज्या सरकारी वकील होत्या दोन हजार सोळा सतराला त्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे की ही केस मला हलक्या हलकी करायला सांगितली होती, हळू जायला सांगितली होती, असं ऑन रेकॉर्ड. त्यांचं नाव काय,
रोहिणी झाली, रोहिणी झाली.
रोहिणी रोहिणी ॲडव्होकेट रोहिणी जे आहेत यांनी सरकारी वकिलांनीच अशा प्रकारचं ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे. त्यामुळे या निकालावर त्यांनी जे वक्तव्य दिलं होतं किंवा त्यांनी ऑन रेकॉर्ड ॲडव्होकेट रोहिणी सरकारी वकील यांनी जे सांगितलं होतं त्याचा परिणाम काही या निकालावर आहे का हे देखील तपासून बघण्याची कुठेतरी आवश्यकता आहे. आणि संशयाचा पुरावे न मिळाल्यामुळे, सक्षम पुरावे न मिळाल्यामुळे जर कुणाला सोडल्या जात असेल तर असं हे होऊ नये. यापूर्वी महात्मा गांधींच्या हत्येत सावरकरांना कुठेतरी पुरावे जे आहेत किंवा संशयाच्या आधारावर सोडून दिलं होतं, तसं हे वारंवार होता कुठे कामा नये. महात्मा गांधींच्या खुनामध्ये सात आरोपी होते, एक माफीचे साक्षीदार होते.
आणि बाकीच्यांपैकी काहींना जन्मठेप झाली, काहींना फाशी झाली आणि सावरकरांना त्या केसमधून जे सोडलं होतं त्याची आठवण आज या निमित्ताने होते. मात्र तेव्हा कपूर आयोग जो होता त्यांनी नेमकेपणाने सावरकरांवर ठपका ठेवला होता. हा इतिहासातला संदर्भ आहे. त्यामुळे Congress जी आहे ही दहशतवादाला केवळ दहशतवादी म्हणते आणि ती म्हणत असताना दहशतवादाला जात धर्म कोणता नसतो याचा पुनरुच्चार या ठिकाणी तिरंग्याची आन बान शान टिकवण्याच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सांगतो. Congress पक्षामध्ये दहशतवादी हल्ल्याला बळी पडणारे आमचं नेतृत्व राहिलेलं आहे. महात्मा गांधी यांचा दहशतवाद्यांनी खून केला, इंदिरा गांधींचा दहशतवाद्यांनी खून केला, राजीव गांधींचा दहशतवाद्यांनी खून केला. त्यामुळे आम्ही दहशतवादाच्या विरोधात आहोत आणि दहशतवाद्यांना कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे ही भावना आणि भूमिका या निकालाच्या प्रथमदर्शनी जो काही निकाल आलाय त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
सर, दादा भुसे असं म्हणतायत, भगवा आतंकवाद असे शब्दप्रयोग करणाऱ्या Congress ला या न्यायालयाने चपराक देण्यात आली.
दहशतवादींना शिक्षा झाली पाहिजे आणि ती शिक्षा ही कशी द्यायची काय द्यायची हे सरकारचं काम आहे. जर दहशतवादासारख्या विषयात सरकारमधील मंत्री जर राजकारण करत असतील तर ते दुर्दैवी आहे.